हनुमान अत्यंत विस्मयत यासी न देता समाधान गमन आपण करुण.
अरे वा, हनुमंताला कळून चुकलं की आपण जर रामाची कथा नाही सांगता इथून गेलो, इतका भरत भक्तीनं वेडा झालेला आहे. 42 चिंतन ऐकलेलं आहे. हा भरत स्वतःचा जीव दिल्याशिवाय राहणार नाही याची खात्री हनुमंताला पटली. म्हणून हनुमंतापुढे प्रश्न उभा राहिलं, नेमकं करायचं काय?
उल्लंघिता भरतासी राम शोभेल मानसी जगी होईना पेशी सज्जनासी उल्लंघिता.
जर मी सज्जनाचं उल्लंघन केलं, सज्जनाचं ऐकलं नाही तर मला दूषण लागेल आणि रामाला सुद्धा आवडणार नाही. हनुमंतराय विचार करतात.
औषधी मंद तेज होती वेगे शोभेल रघुपती हे चुकवावी अपकीर्ती भरत चिंती सुखाऊ.
हनुमान अत्यंत विश्वासी. आरो सर्व विभागाची अध्यायाच्या सुरुवातीची गोष्ट. हनुमंतामध्ये विश्वास आहे की माझा जो राम आहे तो लक्ष्मणाला मरू देणार नाही. ठाम विश्वास आहे. उशीर झाला चालेल, कथा सांगितली चालेल, पण माझ्या रामाकडे सामर्थ्य आहे लक्ष्मण पुन्हा जिवंत करायचं. हनुमंतराय विचार करतात.
उद्या येता गबस्ती त्यासी मारीन निश्चिती रवी माझी जाणू शक्ती बाळपणी ख्याती केली जे.
आणि काय सामर्थ्य त्या सूर्याची उगवायची, पण ती तिथं सामर्थ्य बघितलंय काय सामर्थ्य सूर्याची. हनुमंताला तेच वाक्य म्हणलं, काय सामर्थ्य सूर्याचं. अरे लहान होतो लहान तवा सूर्य गिळायला गेलो होतो, थोडक्यात हुकलाय, आता तर मोठा आहे, रामाचा भक्त चालू आहे. सूर्य उगवला, सूर्याला सुटीच नाही.
आता तरी झालो टणका श्रीराम भजनी अवंचक रवी बापुळे कोण मशक उद्या देख यावया.
लहानपणी फळासारखा सूर्य दिसला, आता तर मच्छरा एवढा आहे, काहीच लागत नाही.
ऐसे विचारोनी मानसी छळणे पुसे भरतासी उद्या येता रवीसी अनर्थासी कारण.
पण परीक्षा भरायची, भरताला बोलायचंय, भरता पुढे हात जोडले, भरता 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 ठीक आहे कथा सांगतो, पण जर समजा उशीर झाला करायचं काय?
आय कोणी कपीच्या उत्तरा बोलले भरताचे अंतर बोलो आदरिले करतर कपी उत्तर ऐकतो.
अरे वा, भरताला वाईट वाटलं. हनुमंताचं वाक्य, हनुमंताचा शब्द या ठिकाणी हृदयाला लागला गेला. लक्ष्मणाला बरं वाईट झालं तर काय? बघा भरत काय करतात.
न साधता राम कार्याची उद्या पाविती रवीसी समूळ छेदिन मित्याची रणग्रेसी जनार्दन.
अरे वा, अरे वा, भरताला राग आला, वाईट वाटलं आणि मला काय सामर्थ्य सूर्याचं, एकाच बाणामध्ये सूर्य छेदील, काय सामर्थ्य आहे.
तुझ उशिरा होईल तरी तरी सपर्वत बाणवी पैसवून या रामशरी क्षण माजरी पावविनर.
हे हे अरे हनुमंता, जर तुला उशीर होत असेल, तुझ्या पर्वतासहित, पर्वत किती मोठा आहे सांगायला टाइम नाही, एवढा मोठा पर्वत तुझ्या सहित बाणावर बसवील आणि बाणाला तिथपर्यंत घेऊन जाईल, काळजी करू नको.
एका जनाला चरण हनुमान जाईल समाधान अति गोड निरूपण सावधान परिसावे.
हनुमंताचं आणि भरताचं संभाषण अतिशय गोड आहे, ग्रंथकर्ते सांगतात.
चतुर एका जनार्दन करिता निज गुण अनुकथन शब्दाची उपरिता होऊन निज रूप लीन तो झाला.
आणि हे ग्रंथकर्ते अतिशय गोड निरूपण आपल्याला सांगत आहे.